श्री स्वामी समर्थ. आज आपण माघ पौर्णिमेविषयी माहिती जाणून घेणार आहोत. माघ पौर्णिमेचे काय महत्त्व आहे, तसेच माघ पौर्णिमेची पूजा कधी करायची आणि त्याचे शुभ मुहूर्त काय आहे याविषयी माहिती जाणून घेऊया. हिंदू घ धर्मग्रंथानुसार माघी पौर्णिमेचे फार महत्त्व आहे. माघ पौर्णिमेला माघी पौर्णिमा देखील म्हणतात. धार्मिक मान्यतेनुसार या दिवशी पवित्र नदीत स्नान करणं, दान करणं फार शुभ मानलं जातं. असे म्हणतात की असे केल्यामुळे तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसेच अशी मान्यता आहे की या दिवशी गंगा, यमुना आणि सरस्वतीच्या संगमात स्नान केल्याने सर्व पापापासून मुक्ती मिळते. तसेच देवी लक्ष्मी, भगवान विष्णू आणि शंकराची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्त होते. तर हिंदू पंचांगानुसार माघ महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी अकरा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सहा वाजून पंचावन्न मिनिटांनी सुरू होणार आहे. तर बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. तसेच पंचांगानुसार या दिवशी चंद्रोदय संध्याकाळी सहा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे. या दिवशी स्नानदानाचे विशेष असे महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्य अवतार घेतला. यामुळे त्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेचे असे विशेष असे महत्त्व आहे. माघ पौर्णिमेच्या दिवशी विष्णू आणि लक्ष्मी देवीची आराधना केल्यामुळे सुख, समृद्धी आणि आनंद प्राप्त होतो. माघी पौर्णिमेमध्ये गंगा स्नानाला असे खूप असे महत्त्व आहे. हिंदू धर्मग्रंथामध्ये सांगितले आहे की जगाचे पालनकर्ता गंगेच्या पाण्यात राहतात. यामुळे माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगेत स्नान केल्यास पुण्य प्राप्त होते. तसेच माघ पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदेव आणि लक्ष्मीचीही पूजा केली जाते. त्याचप्रमाणे माघी पौर्णिमेच्या दिवशी दान करण्यालाही महत्त्व आहे. माघी पौर्णिमेच्या दिवशी गंगा स्नानासोबतच अन्नदान करणे हे खूप महत्त्वाचे आहे. या दिवशी वस्त्रदान, अन्नदान आणि गहूदान करणे अत्यंत शुभ मानले जाते. तसेच गुळाचेही दान करावे. माघ पौर्णिमेच्या दिवशी अन्न आणि गहूदान केल्यामुळे विष्णूचा विशेष आशीर्वाद लाभतो. श्री स्वामी समर्थ.